नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तिळगुळाच्या koslya करू. त्याकरिता पातेल्यामध्ये थोडे तेल घालायचे, पसरवायचे. या वाटीने 3 वाटी घोळण आहे, यात पाणी घालायचे. ज्या वाटीने घोळण घेतले त्याच वाटीने 4.5 वाटी पाणी घालायचे. जेवढे पीठ त्याच्या दीडपट पाणी घालायचे. चवीनुसार मीठ. पाणी केवळ गरमच होऊ द्यायचे, पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही. त्यापूर्वीच पीठ घालायचे. पूर्ण पीठ वरून झाले. वाफ येण्याकरिता झाकून ठेवायचे. 2 मिनिटांनी पीठ बघू. थोडे मिक्स करायचे, परत परत करायचे. वाफ येण्याकरिता झाकून ठेवायचे. 2-2 मिनिटांनी पीठ बघायचे. पीठ परत परत करायचे व झाकून ठेवायचे. मंद जाळावरच वाफ येऊ द्यायची. तसे शक्य नसेल तर कुकरमध्ये ठेवून मंद जाळावर 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. मोठे पातेलं असेल तर पातेल्याखाली तवा ठेवून वाफ येऊ द्यायची, तळाला लागणार नाही. 2-2 मिनिटांनी परतवत राहायचे. झाकण झाकायचे, परत वाफ येऊ द्यायची. तोपर्यंत गुळवठा बघू. थोडा गुळवठा काढून घ्यायचा. एक वेळा गुळवठा केला की तो 2-3 वेळा पुरेल असा करायचा. वारंवार करायचा वेळ वाचतो. पीठ बघू. घोळण म्हणजे तांदूळाच्या पिठाला वाफ छान आली, हाताला चिकटत नाही. परातीमध्ये तेल घालायचे. पीठ मळण्याकरिता पातेलं घ्यायचं. परातीला तेल लावायचे. पीठ परातीमध्ये घालायचे. उरलेले पिठाचे पातेलं गरम पाण्यात ठेवायचे. उकड गरम राहील. गरम उकडीच्या koslya छान होतात. पिठाला मळून घ्यायचे. पीठ मळले की पारी छान लाटल्या जाते. अगोदर पातेल्याने मळायचे, हाताला तेल लावायचे, नंतर हाताने मळायचे. गरम गरमच गोळा करायचा. पोलपाटाला तेल लावायचे, पारी लाटायची. कोसली करण्याकरिता karanji साचा घेतला. यात पारी ठेवायची. गुळवठ्याचा लांबोळा गोळा करायचा, पारीमध्ये भरायचा. जास्ती गोड हवं असेल तर सारण जास्ती भरायची. दुसरी बाजू त्यावर ठेवायची. झाकण प्रेस करायचे. बाजूचा भाग काढून घ्यायचा. कोसली काढू. ही बघा, सुंदर कोसली तयार झाली. तोपर्यंत काठाच्या ताटाला तेल लावायचे. दुसरी पद्धत सांगते. पारी लाटायची. डब्याच्या झाकणाने कट करायचे. त्यात गुळवठा भरायचा. गुळवठा भरला की प्रेस करायचे. कोसलीला आकार छान येतो. असेही करता येतं. पसरट भांड्यामध्ये पाणी ठेवायचे. त्यात रिंग ठेवायची. तेल लावलेले ताट ठेवायचे. वाट्यामधील पाणी ताटामध्ये जायला नको इतके पाणी ठेवायचे. किंवा इडली कुकरमध्येही करता येतं.
ताटामध्ये एक एक कोसली मोकळी मोकळी दूर दूर ठेवायची. एकमेकांना चिकटून ठेवायची नाही. केळीच्या पानावर koslya ठेवून वाफवता येतं. 5 मिनिट वाफ येऊ द्यायची. 5 मिनिट झाले. कोसली बघू. छान झाली. हाताला चिकटत नाही म्हणजे वाफ छान आली. थंड झाल्यावरच काढायचे. गरम काढल्या तर तुटतात. नवीन तांदूळाचे पीठ घ्यावे, उलणार नाही. थोडा वेळ झाकून ठेवायच्या. थंड होऊ द्यायच्या. 5 मिनिटांनी काढायचे. कोसली थोडी काठाने उकड करायची. काढून घ्यायच्या. परत koslya वाफ येण्याकरिता ठेवायच्या. कोसल्याला थोडे तेल लावायचे. ताटाला तेल लावायचे. वाफ येण्याकरिता झाकण ठेवायचे. 5 मिनिटांनी बघू. वाफ आली. वाट्यामधील पाणी कमी झाले असेल तर पाणी घालायचे. पीठ जुने असल्यामुळे koslya उलल्या. नवीन पिठाच्या koslya कराव्यात. वाफ आली. काढून घ्यायच्या. गरमागरम koslya तयार झाल्या. तुपासोबत सर्व करायच्या. ऑइली नको असेल तर तुपाशिवायही koslya खाता येतं. आता koslya शॅलो फ्राय करायच्या. पसरट कढईमध्ये एक एक कोसली ठेवायची. 1-2 चमचे तूप सोडायचे. koslya मोकळ्या मोकळ्या ठेवायच्या. 2 मिनिटांनी पलटवायच्या. मंद जाळावर परत परत करायच्या. छान तांबूस तपकिरी झाल्या. चवीला छान वाटतात. काढून घ्यायच्या. दोनही बाजूने छान तांबूस झाल्या. जास्ती खमंग हव्या असेल तर खमंग कराव्यात. काढून घ्यायच्या. घोळणाच्या तांदुळाच्या पिठाच्या तिळगुळाच्या koslya तयार झाल्या.